तर जेवताना आपल्याला काहीतरी तोंडी लावायला पाहिजे असते किंवा आपण ही भाजी जी आहे ही मिरच्यांची भाजी आहे, पण ही चपातीसोबतसुद्धा खूप छान एन्जॉय करू शकतो, कारण ही अजिबात तिखट होत नाही. तर तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर इथे मी साधारण एक पाव म्हणजे 250 ग्रॅम मिरची घेतलेली आहे. या मिरची आता बाजारात सहजच मिळते आणि या जसं दही मिरच्या बनवतात त्या मिरच्या आहे या, आणि याची आपण आता भाजी बनवणार आहे. तर ह्या मी धुवून स्वच्छ सुकवून घेतल्या आणि नंतर या अशा पद्धतीने मी कट करत आहे. तर तुम्हाला आवडेल तशा पद्धतीने कट करू शकता. इथे मिरच्या पूर्ण कापून झालेल्या आहे. आता आपण त्यामध्ये टाकण्यासाठी थोडंसं वाटण बनवून घेऊ. तर इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतले साधारण अर्धी वाटी, त्यामध्ये 1 चमचा जिरं किंवा अर्धा चमचा टाकलं तरी चालते. त्यानंतर अर्धा चमचा साधारण सोप घेतली मी, तर ती आता मी दरदरीत अशी मिक्सरला वाटून घेतली त्याची पावडर. आता आपण फोडणी करायची आहे. तर एक कढई ठेवली, कढईमध्ये साधारण 2 ते 2.5 चमचे मी तेल टाकून घेतलं. तेल छान कडकडीत तापवून घ्यायचं आणि नंतर यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी टाकल्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकलं. जिरं तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, कारण आधी आपण शेंगदाण्यासोबत बारीक केलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा तीळ टाकले. त्यानंतर एक छोटा कांदा घेतला, तो असा 4 भागामध्ये कापून घेतला, खूप बारीक कट नाही केला आणि तो असा तेलात फ्राय करून घेतला अगदी थोड्या वेळासाठी. तेल गरम होतं त्यामुळे लवकरच तो फ्राय झाला. आणि नंतर आपण यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. तर मसाले अगदी बेसिक, काहीच नाही. हळद टाकली अर्धा चमचा, त्यानंतर मीठ टाकलं आणि 1 चमचा धने पावडर टाकली. त्यानंतर आपल्याला यामध्ये लाल मिरची पावडर अजिबात टाकायची नाही आहे, कारण आपल्याला mirchi chi bhaji बनवायची आहे तर मिरचीच तिखट आहे. मिरच्या याच वापरायच्या, यापेक्षा ज्या छोट्यावाल्या मिरच्या येतात बारीक अगदी ग्रीन कलर, अगदी हिरव्या गार कलरच्या, त्या मिरच्या वापरायच्या नाही, कारण त्या खूप तिखट असतात. आणि या मिरच्या थोड्या मीडियम असतात, खूप जास्त तिखटही नाही तर खूप फिक्क्याही नसते, म्हणून याच मिरच्या वापरायच्या आपण. या फोडणीमध्ये या मिरच्या छान मिक्स करून घ्यायच्या पूर्ण इव्हनली अशा. ही भाजी छान बनते, झटपट बनते आणि टेस्टला तर अगदी भन्नाट लागते. तुम्ही नक्की करून बघा एकदा तरी. आता या सीझनमध्ये या मिरच्या मिळत आहे तर नक्कीच करून बघा अशा पद्धतीची. यामध्ये कांदा टाकणं ऑप्शनल आहे, पण टाकला तर खूप छान लागतो, त्यामुळे नक्की टाका. तर इथे मी 1 चमचा लसूण अद्रकची पेस्ट टाकत आहे, जे की आपण आधी टाकू शकलो असतो पण मी विसरले होते. तर आता टाकली तरी काही हरकत नाही, कारण आपण यामध्ये पाणी तसंही वापरणारच नाही आहे, त्यामुळे ती पेस्ट केव्हाही टाकली तरी फ्राय होतेच. तर मी साधारण 5 मिनिटासाठी झाकण ठेवून घेतलं यावर आणि थोड्या वेळाने असं अधूनमधून एक दोनदा असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे परतवून घ्यायचं त्याला. म्हणजे ज्या वरती येतात मिरच्या त्या खाली जाऊन त्या पण शिजत राहील किंवा सॉफ्ट होईल, म्हणून थोडं थोड्या वेळाने आपण हे मिक्स करत राहायचं, हे लक्षात ठेवायचं.
आणि नंतर परत झाकण ठेवून द्यायचं. परत तशाच पद्धतीने आपण एकदा मिक्स करून घ्यायचं. तर असं 2-3दा केल्यानंतर आता तुम्ही बघू शकता मिरच्या छान अशा श्रिंक झालेल्या आहे. थोड्या जेवढ्या आपण ताज्या असताना टाकल्या होत्या त्यापेक्षा थोड्या चिंबलेल्या आहे. आणि नंतर आता यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे. तर दही टाकून घेत आहे मी साधारण 2 ते 2.5 चमचे. तुम्ही जास्त भाजी असेल तर जास्त टाका किंवा आंबट असेल दही तर 2 ते 2.5 चमचे ठीक आहे आणि जर फिक्कं असेल तर थोडं जास्त टाकावं लागेल. सगळ्यात महत्त्वाचं, दह्याने याचा जो तिखटपणा आहे, जो खूप तेज आपल्याला लागू शकतो, तो थोडा कमी होतो, त्यामुळे दही नक्कीच टाकायचं. दह्याच्या जागी तुम्ही लिंबू पण पिळू शकता यामध्ये किंवा आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. म्हणजे आंबट कुठलंही या तिखटसोबत टाकलं तर तिखटपणा त्याचा कमी होतो. त्यानंतर जो आपण शेंगदाण्याचा कूट जिरं आणि सोप टाकून करून घेतलेला आहे तो कूट टाकून घ्यायचा यामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर भरपूर वेळ आपल्याला हे शिजूच नाही द्यायचे, लगेच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण शेंगदाणे भाजलेलेच होते आपले आणि यामध्ये लवकरच ते शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर ते सेट होऊन जाते भाजी. त्यानंतर मी 1 चमचा गूळ टाकलेला आहे, गूळ पावडर. आता गूळ टाकल्यानंतर सुद्धा आपण एकदम मिक्स करून घ्यायचं छान पद्धतीने. आणि आता ही भाजी झालेली आहे. खूप टेस्टी ही भाजी बनते, तुम्ही नक्कीच करून बघाल. यावर छान बारीक चिरून अशी कोथिंबीर टाकायची. भरपूर टाकली तरी चालते, थोडीशी असली तर थोडीशी टाकली तरी चालते, चवीला छान लागते, त्यामुळे कोथिंबीर टाकायची आणि नंतर गरमागरम अशी सर्व करायची. तुम्ही टिफिनवर ही भाजी नेऊ शकता, छान घरी पण एन्जॉय करू शकता, गरमागरम चपातीबरोबर खाऊ शकता, छोटे मुलंसुद्धा खातील अशा पद्धतीची ही भाजी बनलेली आहे. नक्की करून बघा तुम्ही. रेसिपी कशी वाटली तेही सांगा. तर आपण दही मिरच्या बनवतो किंवा कुठल्याही वाळवणासाठी या मिरच्या आणतो, तर त्या मिरच्यांची अशीसुद्धा एक रेसिपी बनवून बघा. जेवणामध्ये खूप छान ही रेसिपी लागेल, तर तुम्ही नक्की करून बघा. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल Vidarbh Katta Recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. रेसिपीसाठी लागणारे साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा. धन्यवाद.